HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज।
शुभम.
वंदे मातरम, वंदे मातरम, जय हिंद.
शासनाच्या नगरोत्थान निधी अंतर्गत माननीय नामदार भुसे साहेब यांनी जे प्रयत्न केले होते, या भागातील सर्व परिसरातील नागरिकांनी या भागामध्ये रोड झाला पाहिजे अशी मागणी सातत्याने माननीय नामदार भुसे साहेबांकडे सर्व नागरिक या भागातले करत होते आणि त्या अनुषंगाने माननीय नामदार भुसे साहेबांनी हा रस्ता मंजूर करून, नागरी नगरोत्थान अंतर्गत हा रस्ता मंजूर करून आज साहेबांच्या हस्ते आणि ह्या परिसरातील नागरिकांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन होत आहे.
सियावर रामचंद्र भगवान की.
छत्रपती शिवाजी महाराज जिमखानाच्या या प्रांगणामध्ये मोकळी वास्तू त्यांना कायम दिसत होती आणि गेल्या 2-1 वर्षापासून त्यांच्या मनात होतं की इथं काहीतरी आपण डेव्हलप केलं पाहिजे. या ठिकाणी मालेगाव महानगरपालिकेचे नवीन आलेले आपले आयुक्त साहेब रवींद्रजी जाधव साहेब यांचंही या ठिकाणी मी स्वागत करतो. सुमारे 71 मीटर लांबीचा, 71 मीटर लांबी असलेला प्रेक्षक गॅलरी या ठिकाणी बांधण्यात येणार आहे आणि उर्वरित जो गॅलरीचा समोरचा जो भाग असणार आहे त्या ठिकाणी जवळपास 6 मीटर विड्थ असलेला, 450 मीटर लांबी असलेला जॉगिंग ट्रॅकची पण निर्मिती या ठिकाणी होणार, जेणेकरून या परिसरातील माझ्या माता भगिनींना सकाळ संध्याकाळ या ठिकाणी जॉगिंग ट्रॅकवर फिरता येईल.
सुमारे 2 कोटी रुपयाचे विकास कामांचं भूमिपूजन, विविध विकास कामांचं भूमिपूजन कार्यक्रम संपन्न करतो आहोत. या 2 कोटी रुपयाच्या प्रकल्पामध्ये साधारणतः जॉगिंग ट्रॅक, कबड्डी आणि व्हॉलीबॉलचं जे ग्राउंड असतात ते ग्राउंड तयार करणे, वॉचमन रूम, स्वच्छतागृह आणि जॉगिंग ट्रॅक. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा उद्याला काही खेळांचे सामने, स्पर्धा इथे संपन्न होतील तर त्या स्पर्धा पाहण्याच्यासाठी प्रेक्षक गॅलरी, असा हा सुमारे 2 कोटी रुपयाचा प्रकल्प, त्याचं भूमिपूजन आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण बघितलं असेल की त्या हुतात्मा स्मारकाची अतिशय दुर्दशा पाठीमागच्या काळात झालेली आणि म्हणून जिल्हा नियोजनच्या माध्यमातून 25 लाख रुपये खर्च करून त्या हुतात्मा स्मारकाचं रूपांतर आपण अभ्यासिकेमध्ये केलेलं आहे आणि आज अनेक तरुण तरुणी त्या ठिकाणी अभ्यास करता आहेत.
एक वेळ अवश्य भेट द्या इंडियन्स बुटीक, मोसम पूल, सटाणा रोड, MALEGAON.
तेवढीच महत्वाची गोष्ट की या परिसरामध्येच छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपला जिमखाना पण आहे. तो जिमखाना गेल्या अनेक वर्षांच्या पासून आपल्या MALEGAONच्या खेळाडूंना प्रशिक्षकांच्या माध्यमातून सेवा देतो आहे. तर स्टेडियम त्याचं नियोजन करीत असताना स्थानिक पातळीवरचे आपले श्रीरामनगरचे जे काही बांधव असतील त्यांना अतिशय नम्रतेने मला सांगायचं आहे की याचं बांधकाम करत असताना म्हणजे ग्राउंडवरच्या खेळाडूंचं खेळ पाहण्याच्यासाठी जशी मोठ्या शहरांमध्ये बैठक व्यवस्था असते, स्टेडियम बोलतो त्याला आपण, तर आतल्या बाजूचे क्रीडांगणावरचे खेळ पाहण्याच्यासाठी प्रेक्षकांची ती सुविधा त्या ठिकाणी होणार आहे. आणि बाहेरच्या बाजूने येणाऱ्या काळामध्ये माझा मानस आहे की ते कन्स्ट्रक्शनच आपण असं करणार आहोत की जेणेकरून आता जे काही आमचे स्टॉल धारक आहेत तर त्या स्टॉल धारकांनाच त्या ठिकाणी त्यांच्या रोजीरोटीची पण व्यवस्था कशी करून देता येईल
स्थानिकांना याच्यामध्ये प्राधान्य दिलं जाईल, त्यांना एक रोजीरोटीचं पण साधन त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आयुक्त महोदय मला वाटतं नवीन आलेले आहेत, तर त्यांच्या माहितीकरता मला सांगायचं आहे, पाठीमागच्या काही वर्षांच्या पूर्वी हा जो काही श्रीरामनगरचा आपला भाग आहे, या भागामध्ये काही स्वच्छतागृहाच्या राखीव जागेवर जुन्या काळाच्या पासून काही लोकांची घरं होती आणि मग जेव्हा तिथे स्वच्छतागृह मंजूर झाले तर त्या घर असलेल्या लोकांना, स्थानिक लोकांना आपण विनंती केली की तुमची घरं काढून घ्या, त्या ठिकाणी स्वच्छतागृह बांधायचे आहेत. आणि तत्कालीन आयुक्तांनी त्यांना तुमची कुठे ना कुठे आम्ही पर्यायी व्यवस्था करू असं सांगून 3-4 घरं काहीतरी होती ती, तेव्हा कागदावर त्याची नोंद आहे आणि तत्कालीन आयुक्तांनी तसं लेखी पण त्यांना दिलेलं आहे. आणि म्हणून ती घरं आम्ही टेम्पररी हे जे पत्रे लावून काही जे घरं आहेत ती घरं त्या काळामध्ये तात्पुरतं त्यांची व्यवस्था इकडं आपण करून दिलेली. तर ते जे काही घरं असतील, 5 असतील, 6 असतील, जे त्यांना लेखी ऑलरेडी त्या काळातल्या आयुक्तांनी दिलेलं आहे, तर त्यांची पर्यायी व्यवस्था कशी करता येईल याचा पण आपण प्राधान्याने त्या ठिकाणी विचार करावा, अशी माझी या कार्यक्रमाच्या निमित्ताने सूचना असणार आहे. एवढ्या मोठ्या संख्येने भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आपण आलात, मी आपल्या सगळ्यांचा आभार मानतो. या मालेगावचा सर्वांगीण विकास हे आपलं सर्वांचं जे स्वप्न आहे, आपण बिलकुल काळजी करू नका. मी पाठीमागच्या काळापासून सांगतो आहे, 2023 2024 हे वर्ष काय मालेगावच्या विकासाच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल. समाजाच्या तळागाळातल्या झोपडीतल्या माणसाला न्याय कसा मिळेल, त्याची प्रगती कशी होईल, समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन आपल्याला त्या ठिकाणी मार्गक्रमण करायचं आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.